माढा विधानसभा मतदारसंघात विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी सामाजिक कार्यक्रमाचा धडाका लावला आहे. शनिवारी बावी येथे ओपन बैलगाडा शर्यत या मैदानाने मोठी धमाल केली. सुमारे 10,000 बैलगाडा शर्यत शौकीनांनी या कार्यक्रमात हजेरी लावले दिसून आले. बैलगाडा शर्यतीतील बैलांनी अक्षरशः धुरळा उडवून दिला. यावेळी अभिजीत पाटील यांनी नागरिकांनी पाठीशी उभे राहिल्यास या मतदारसंघात विकास कामाचा धुरळा उडवून देऊ. आजपर्यंत स्पर्धक शर्यतीत उतारला नव्हता. आता जशास तसे उत्तर देणारा स्पर्धक मैदानात उतरला आहे, अशी पोषक टीकाही त्यांनी केली. सोलापूर जिल्ह्यात विधानसभा निवडणुकीसाठी माढा मतदारसंघ चर्चेत आला आहे. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी या मतदारसंघात पाय रोवल्याने कार्यक्रमाचा धडाका उडवून दिल्याने या मतदारसंघातील लढत मोठी चुरशीची होण्याची चिन्हे निर्माण झाली आहेत. आमदार बबनदादा शिंदे हे महायुतीत असताना त्यांनी राष्ट्रवादी प्रमुख शरद पवार यांच्याशी संधान बांधले सुरू केले. एवढ्यावरच न थांबता शरद पवार यांनी उमेदवार न दिल्यास अपक्ष निवडणूक लढवण्याची घोषणाही केली आहे. विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत पाटील यांनी मागील काही महिन्यापासून माढा तालुक्यात तळ ठोकला आहे. माढा केसरी कुस्ती स्पर्धा, माढा केसरी बैलगाडा शर्यत, महिलांसाठी खेळ मांडियाला यासारख्या विविध कार्यक्रमांचा धडाका उठवला आहे. शेतकऱ्यांना ऊस दर वाढवून देण्याचा अभिजीत पाटील यांचाच मोठा वाटा असल्याची चर्चा शेतकरी वर्गातून होऊ लागली आहे. माढा केसरी 2024 बैलगाडा शर्यतीने त्यांनी शेतकरी वर्गातील मने जिंकण्याचा प्रयत्न केला आहे. बावे येथे भरवण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीच्या समारोपप्रसंगी त्यांनी नागरिकांना संबोधित केले. शेतकऱ्यांचा मुलगा चेअरमन झाल्यावर काय फायदा होतो हे शेतकऱ्यांना कळले आहे. चेअरमनचा मुलगा चेअरमन झाल्यास कारखान्याची कशी वाट लागते हेही शेतकऱ्यांना पाहिलं आहे. आता शेतकऱ्यांच्या मुलाला आमदार करण्याची संधी नागरिकांना आली आहे. नागरिकांनी संधी दिल्यास माढा तालुक्यात सर्वांगीण विकास करून दाखवणे असल्याचे सांगितले. या तालुक्यात विकासात उडवून देऊ असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला.